वृषभ रास. वृषभ राशीच्या जातकांना ह्या आठवड्यात शुक्र, शनी व चंद्र ह्यांच्या प्रभावामुळे वैयक्तिक आयुष्य आणि मानसिक आरोग्य ह्या दोन्ही क्षेत्रात महत्त्वपूर्ण घडामोडी घडू शकतात. शुक्र तुमच्या राशीचा स्वामी असून तो ह्या आठवड्यात भाग्यस्थानात प्रवास करत असून त्यामुळे सौंदर्य, नातेसंबंध, कला आणि आर्थिक स्थैर्याच्या क्षेत्रात अधिक चांगल्या सुधारणा होणार आहेत. शनी पंचम भावात असून अभ्यास, संततीसंबंधी निर्णय आणि निर्णयक्षमता ह्यावर तो काही चांगले किंवा वाईट परिणाम घडवू शकतो. संयम, स्थैर्य आणि भावनांवर नियंत्रण ठेवण्यात जर तुम्ही यशस्वी झालात तर यश तुमचंच आहे. नोकरी करणाऱ्यांसाठी हा आठवडा सकारात्मक आणि संतुलित असणार असून वरिष्ठांच्या अपेक्षा वाढणार आहेत, पण त्याचबरोबर तुमच्यावर विश्वास देखील दाखवला जाईल. आठवड्याच्या सुरुवातीला काही महत्त्वाची जबाबदारी दिली जाण्याची शक्यता आहे. नवीन प्रोजेक्ट किंवा टास्क मिळू शकतो. सहकाऱ्यांशी नीट संवाद साधल्यास काम सुलभ होईल. व्यवसाय करणाऱ्यांसाठी शुक्राचा आशीर्वाद मिळाल्यामुळे नवीन संधी निर्माण होतील. सौंदर्यासंबंधी कपडे, कला, अन्न, वस्तू, वास्तू किंवा डिझाईन यासारख्या क्षेत्रात काम करणाऱ्यांना नफा मिळण्याची शक्यता आहे. कोणत्याही व्यवहारात मात्र लेखी करार करणे आवश्यक ठरेल. संवाद स्पष्ट ठेवा आणि निर्णयात संयम ठेवा. आर्थिकदृष्ट्या वृषभ राशीच्या जातकांना हा आठवडा सुधारणा करणारा ठरेल. जुनी थकबाकी परत मिळण्याची शक्यता आहे. उत्पन्नाचे नवीन स्रोत उघडतील. शुक्रवार आणि रविवार हे आर्थिक गुंतवणुकीसाठी अनुकूल दिवस असून बचतीकडे लक्ष द्या आणि खर्चावर नियंत्रण ठेवा. ऑनलाईन शॉपिंग किंवा अनावश्यक खर्च शक्यतो या आठवड्यात टाळा. काही लोकांना वाहन विकत घेण्याची किंवा घरातील वस्तूंवर खर्च करण्याची योजना ह्या आठवड्यात मनात येऊ शकते. प्रेम व वैवाहिक जीवनामध्ये या आठवड्यामध्ये वृषभ राशीच्या जातकांना एकमेकाबद्दल प्रेमभावना व्यक्त होतील. काही वृषभ राशीच्या जातकांना एखादी नवीन ओळख गोड नात्यात परिवर्तित करण्याची संधी मिळेल. विवाहित लोकांसाठी हा आठवडा संयमाने वागण्याचा असून शुक्र सौंदर्य आणि प्रेम निर्माण करतो, पण शनी संयमाची परीक्षा घेतो. जोडीदाराची काळजी घ्या आणि मनापासून संवाद करा. कोणत्याही जुन्या गोष्टी उगाळू नका. कौटुंबिक जीवनामध्ये शांततेचं वातावरण राहील, पण आईवडिलांच्या आरोग्याची योग्य ती काळजी घ्या. विशेषतः वडिलांकडून आर्थिक वा व्यावसायिक सल्ला मिळू शकतो. भावंडांशी सहकार्य करा. कोणतेही कौटुंबिक निर्णय घेण्यापूर्वी सर्व सदस्यांचा सल्ला घ्या, त्यांच्याशी चर्चा करा. या आठवड्यात कौटुंबिक खर्च वाढू शकतो. आरोग्यदृष्ट्या शरीराने मजबूत राहाल, पण मानसिक थकवा जाणवू शकतो. विशेषतः झोपेचा अभाव किंवा विचार जास्त होण्याने तुमचं मन ह्या आठवड्यात अस्वस्थ होऊ शकतं. पचन यंत्रणा बिघडू शकते, म्हणून आहारात सात्विकता ठेवा. हलका आहार घ्या. गोड खाण्याची इच्छा होईल, पण त्यावर नियंत्रण ठेवणं गरजेचं आहे. ध्यान, योग आणि श्वसनाचे सराव ह्या आठवड्यात तुम्हाला उपयुक्त राहतील. वृषभ राशीसाठी या आठवड्याचा शुभ अंक आहे 6 व 2, अशुभ अंक आहे 4 व तटस्थ अंक म्हणजे मित्रही नाही आणि शत्रूही नाही. तटस्थ अंक आहे 8, म्हणजे ज्यांची जन्मदिनांक 8 आहे त्यांच्यापासून या आठवड्यात सावध राहा.
वृषभ राशीसाठी या आठवड्याचा शुभ रंग आहे गुलाबी व सोनेरी पिवळा व निषिद्ध रंग आहे गडद राखाडी व काळसर निळा व शुभवार आहे शुक्रवार व रविवार आणि शुभवार आहेत रविवार व शुक्रवार. आणि वृषभ राशीसाठी या आठवड्याचा शुभ दिनांक आहे 30 जून व 5 जुलै. वृषभ राशीसाठी या आठवड्याचा उपाय, येत्या शुक्रवारी देवी लक्ष्मीला 21 गुलाबाची फुलं अर्पण करा.